नमस्कार, आपण पाहत आहे Yashomani news. Yashomani news मध्ये आपले स्वागत आहे. नालासोपारा शिवसेना आक्रमक, कामरा विरोधात तक्रार दाखल, आंदोलनाचा इशारा. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने त्यांच्या मुंबईतील एका कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली. त्यांच्यावर विडंबनात्मक गाणं तयार करून सादर केले गेले आहे. कुणाल कामरा यांनी सार्वजनिक भावनांना दुखवणारे विधान केले, अश्लील शब्दांचा वापर केले आणि श्री एकनाथ शिंदे यांना उद्देशून अपमानकारक व बदनामीकारक सूचक विधाने केली. हे कृत्य कायदेशीरदृष्ट्या गुन्हेगारी स्वरूपाचे असून भारतीय न्याय संहिता 2023च्या तरतुदींचे उल्लंघन करणारे आहे. लोकशाहीत लोकप्रतिनिधीवर विधायक टीका करणे मान्य आहे, परंतु अशी जाणीवपूर्वक बदनामीकारक विधाने कायद्यांच्या चौकटी बाहेर जातात आणि गुन्हेगारी स्वरूप धारण करतात. म्हणूनच आपणास विनंती करते की वरील आरोपी विरुद्ध तातडीने चौकशी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत तक्रार दाखल करण्यात आली आहे. कारवाई न झाल्यास शिवसेनेच्या वतीने आंदोलनाचा करण्याचा इशारा शिवसैनिकांच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख ग्राहक तक्रार निवारण कक्ष रुचिता नाईक, उपशहर प्रमुख महेश निकम, उपशहर संघटक भाविका चावडा, विभाग प्रमुख जया गुप्ता, शाखा प्रमुख संतोष कांबळे व सर्व शिवसैनिक उपस्थित होते.